नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल pandharpur live. महसूल विभाग आणि पोलिसांनी संयुक्तरित्या अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यावर कारवाई केल्याचं समजतंय. महसूल विभागानं आणि पोलिसांनी अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यावर कारवाई करण्याचा धडाका सध्या चालवलेला आढळून येत आहे. परंतु पंढरपूर शहर आणि तालुक्यातील चंद्रभागेच्या काठावर वेगवेगळ्या ठिकाणी अवैध वाळू उपसा करणाऱ्यांनी उच्छाद मांडलाय. गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूर शहरातील आणि पंढरपूर तालुक्यातील चंद्रभागेच्या काठावर अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं अवैध वाळू उपसा करणाऱ्यांनी अक्षरशः चंद्रभागेचं वाळवंट पोखरून काढलेलं आढळून येत आहे. आत्ताची बातमी आमची याच संदर्भात आहे. अवैध वाळू उपशावर महसूल विभाग आणि पोलिसांनी चालवलेला कारवाईचा धडाका असाच चालू राहावा आणि अशा पद्धतीचा वाळू उपसा न होता चंद्रभागेच्या वाळवंटातील वाळू उपसा कायमस्वरूपी बंद व्हावा यासाठी महसूल विभागानं आणि पोलिसांनी नेमक्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की बघा.
अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल व पोलीस प्रशासनाच्या पथकाने भीमा नदी पात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 18 लाकडी होड्या जेसीबी व कटरच्या साहाय्याने पूर्णपणे नष्ट केल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगोटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगोटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. सोमवारी पंढरपूर शहरानजीकच्या चंद्रभागा नदी पात्रामध्ये पंढरपूर इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 8 लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या. तसेच शिरढोण इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 10 लाकडी होड्या कटरच्या साहाय्याने कट करून पूर्णपणे नष्ट करण्यात आल्या. या कारवाईमध्ये मंडल अधिकारी विजय शिवशरण, राजेंद्र वाघमारे, रिगन चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, संजय खंडागळे, रविकिरण लोखंडे, पी कोयगडे, पियुष भोसले, दिगंबर डोईफोडे व पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. दरम्यान पंढरपूर शहर व तालुक्यातील अवैध वाळू उपसा हा नवीन नसल्याने गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने चंद्रभागेच्या पात्रातून तुफान वाळू उपसा होत असून यामुळे अक्षरशः चंद्रभागेचे पात्र वाळू माफियांनी ओरबाडून काढलंय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हल्ली पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने अवैध वाळू उपसाविरुद्ध कारवाईचा बडगा उचललेला असल्याचे दिसून येत आहे. परंतु अशी कारवाई सातत्याने होणार का आणि पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या विविध गावांमधून अद्याप सुरू असलेल्या सर्व अवैध वाळू उपशावर कारवाई होऊन चंद्रभागेचं पात्र वाळू माफियांच्या पाशातून मुक्त होणार का, या प्रश्नाचे उत्तर अजून तरी निरुत्तरित आहेत.